छोटा आहे ना विंचू?
हा आहे आरे कॉलनीचा रस्ता आणि या रस्त्यावर असे रोज सकाळी आम्हाला विंचू दिसतात. रोज म्हणजे रोज नाही, केव्हा तरी दिसतात. पण पिल्लू आहे. असे रस्त्यावर आले की मग गाडीखाली मरतात बिचारे. आपण याला जरा ढकलून काढूया. रस्त्यावर जाऊ नये म्हणून याला आपण ॲटलिस्ट थोडंसं तरी जंगलात फिरवूया. नांगी कशी उचलतो फटकन ना. अंगावर येतो फटकन.
गेला वर.
ॲटलिस्ट त्याला इथे सुरक्षित ठिकाणी तरी त्याला ढकललं आहे, म्हणजे गाडीखाली तरी येणार नाही. प्राण्यांवर दया करा, निसर्ग जपा. धन्यवाद.